अंबरनाथ तहसील कार्यालयाकडून आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना EWSचे प्रमाणपत्र देण्यास दिरंगाई होत असल्याने सकल मराठा समाजाच्या वतीने तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. याबाबत नुकतेच अंबरनाथ तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. तहसील कार्यालयात तहसीलदार उपस्थित नसल्याने सकल मराठा समाजाच्या प्रतिनिधी यांनी नायब तहसीलदार यांची भेट घेऊन विद्यार्थ्यांना येत्या 7 दिवसात प्रमाणपत्र देण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. तहसील कार्यालयाकडून होत असलेल्या दिरंगाईमुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असल्याचे सकल मराठा समाजाचे प्रतिनिधी अविनाश देशमुख यांनी म्हटले आहे. त्यामुळे येत्या 7 दिवसात प्रमाणपत्र न मिळाल्यास तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा देखील मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी तहसीलदार उपस्थित नसल्याने त्यांच्या दालनाच्या दरवाजावर हे निवेदन चिकटवण्यात आले असल्याची माहिती सकल मराठा समाजाचे प्रतिनिधी संभाजी शिंदे यांनी दिली आहे.
कित्येक महिन्यापासून EWचे दाखले हे विद्यार्थ्यांना, इथं नागरिकांना वितरित झाले नाही आहेत, वाटप झाले नाही. त्याच्यामुळे शैक्षणिक नुकसान विद्यार्थ्यांचं आणि नागरिकांचं होत आहे. हे दाखले वाटप करत असताना संबंधित अधिकाऱ्यांना हाताला का लखवा मारला जातो का? का देत नाहीत? आणि EW जी आहे शासकीय सरकारी स्कीम आहे, त्या स्कीमच्या अंतर्गत तुम्हाला हे दाखले देणं भाग आहे. मी इथं तहसीलदार साहेबांच्या दरवाजाच्या कॅबिनच्या दरवाजाला इथं स्टिकर नोटीस लावलेली आहे, कारण संबंधित तहसीलदार आम्हाला भेटत नाही आहेत. मी आता त्यांना 7 फोन केलेत, 7ही फोन त्यांनी घेतले नाही आहेत. याच्या अगोदरही भेटण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु ते त्यांची चूक किंवा आमच्या मागण्या मान्य करत नाही आहेत. हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या 7 दिवसामध्ये शैक्षणिक फायद्यासाठी EW जो कायदा सरकारने केलेला आहे 10%चा, त्याच्या माध्यमातून जेवढे दाखले विद्यार्थ्यांसाठी सोयीस्कर आणि लाभदायक आहेत ते त्यांनी त्वरित वाटप करावे, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा पुढचा मार्ग मोकळा आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.